आणि हा हा करता वार्ता साऱ्या गोकुळ नगर त्या अयोध्या नगरीमध्ये पसरली. आणि अयोध्या नगरीमध्ये पसरल्याच्या नंतर सगळीकडे आनंदी आनंद होता. राम जन्मला होता, सगळीकडे आनंद झाला होता. नाही नाही, जन्मलेला राम आज राजगादीवरती बसणार होते, सगळीकडे आनंदी आनंद होता. पण ऐका, विधी लिखित मात्र काहीतरी वेगळं होतं. काय विधी लिखित होतं? रा श्रीराम प्रभू गादीवरती बसणार आहे ही वार्ता श्री रावण महाराजांपर्यंत जाऊन पोहोचली. आणि रावण महाराजांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर लक्षात आलं, तिकडे जर श्रीराम प्रभू राजगादीवरती बसले तर मी त्यांच्या अयोध्येमध्ये प्रवेश करू शकत नाही, नाही नाही त्यांच्या स्वरूपामध्ये मी प्राप्त होऊ शकत नाही. मग काय करावं लागेल? जर श्रीराम प्रभू वनवा गादीवर बसले तर वनवासाला कोण येईल? आणि प्रभू जर वनवासाला नाही आले तर सीता मी कशी पळवल? आणि जर मी सीता जर पळवली नाही तर माझ्या कुळाचा उद्धार कसा होईल? येते का लक्षामध्ये? मग चुलत भावाला लांबच्या भावाला जवळ केलं. नाव त्याचं विकल्प आहे. विकल्प महाराजांना बोलून घेतलं आणि विकल्पाला सांगितलं, तुला अयोध्या नगरीमध्ये जायचंय. त्यानं डोक्यावरचा मुकुट बाजूला ठेवला, मान खाली केली आणि रावण महाराजांना म्हणाला, महाराज हो राजन, तुमच्या हातातील असणाऱ्या धारदार शस्त्राने इथं मानेवरती वार करा, पण मला तिथं पाठवू नका. काय म्हटलं? कारण अयोध्येमध्ये जाण्याची इतकी माझी ताकद, इतकं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही. म्हटलं एक काम कर, तू अयोध्येत जाऊ नको, मग अयोध्येच्या सीमेवरती जाशील ना, वेशीवरती, हा म्हणा मी ते काम करू शकतो. म्हटलं आतमध्ये नेण्याचं काम माझं. काय म्हटलं? आतमध्ये नेण्याचं काम माझं. ठरल्याप्रमाणे हा शरयू मातेपर्यंत गेला. शरयू माता पार करता आली नाही. शरयू मातेच्या अलीकडे बसला, पण काय कोणाचं ठाऊक, त्या एक जण त्या सीता मातेसोबत आल्या, याच्यासोबत आल्या होत्या, कैकेयी मातेसोबत आल्या होत्या. पाठ राखीन म्हणून आताच्या भाषेत सांगू का पाठीमागे पाठ राखीन म्हणजे कोण? तुम्ही नका सांगू. पाठीमागे पाठ राखीन म्हणजे कोण? कलवरी. म्हणून कलवरीला जास्त दिवस पाठी जाऊ नका, आणि पाठवली तरी लग्न झालेली पाठवा. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही फक्त माझ्यासमोर मला आली का खरे खरे आम्ही गेलो का आमचा धंदा आहे. विठ्ठल विठ्ठल. असाच विषय झाला बरं का सरपंच साहेब. मला एक मंडळींचा फोन आला, आता मी नाव नाही सांगत कारण काय जवळ पेटल्या वीज व्हायला अवघड जातं आपल्याच भागातले. मला फोन आला, म्हणे महाराज तुमच्यावरती आमचं खूप प्रेम आहे, आमच्या गावकरी सर्व तरुण मंडळींनी सांगितले की स्वप्नील महाराज आल्याशिवाय काय सप्ताह सुरू होणार किंवा आम्ही वर्गणी देणार, ते तुम्हाला यावं लागेल. म्हटलं तारीख, आणि त्यांचा सप्ताह होता फक्त आता जवळ येऊन सांगतो तुम्हाला साडेतीन दिवसाचा. तुमचं नाही बरं का, तुम्ही म्हणा आमच्यावर चालत नाही, तुमचं नाही, हे तुमच्या लक्षात येईल थोडं थोडं. त्या मंडळींनी फोन केला, म्हटले महाराज तुमची तारीख पाहिजे. मी डायरी पाहिली, एकही दिवस खाली. आज कर्मधर्म संयोगानं कालही मी बिझी होतो आणि उद्याही बिझी. आजचा दिवस तुमच्यासाठी परफेक्ट बसलाय. उपसरपंच साहेब आणि तिकडे माजी सरपंच या दोन मंडळींनी मला फोन केला, म्हटले महाराज तुम्हाला याच्यात बसवायचे. म्हटलं बसलो. तसं मला एक फोन आला आपल्याच भागातला, आणि महाराज तुमच्यावरती आमच्या सगळ्या तरुण पोरांचं प्रेम आहे, तुम्ही पण तरुण आहेत, आमचं तुमच्यावरती गावचं प्रेम आहे, आमच्या तरुण मंडळींचं प्रेम आहे, आम्हाला तुम्हीच पाहिजे. पण म्हटलं तुम्ही तारखेत बसत नाही ना, डायरेक्ट बसतच नाही, येऊ कसं? ते म्हटलं जाऊ दे म्हणे, मग आता फोन ठेवतो. म्हणे ठेवा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी म्हणून फोन ठेवला. त्यानं रामकृष्ण हरी म्हटला पण फोन कटच नाही केला, तसाच खाली ठेवला. शेजारच्या माणसाने विचारलं फोन ठेवणारा ना, काय म्हटले महाराज? नाही म्हटले तारीख नाही बसत. तारीख नाही बसत, त्याचा बाप दुसरा. आणि पहिले काय म्हटले, आमच्या गावचं तुमच्यावरती, हेच तुमचं आमच्यावरती प्रेम आहे. विठ्ठल. आता सांगा कीर्तनात काय सांगत होतो?
विकल्प.
आता कोण म्हणत कीर्तन? मला कसं दुसरं का म्हणलं का उभा केला की? विठ्ठल विठ्ठल. हो, कलवरी बसून लांब गेलो होतो, तुम्ही माना हलवल्या, तिथून आपण बाजूला गेलो होतो, जाऊ कीर्तन. येथे लक्षामध्ये ऐका, कैकेयी मातेसोबत एक जण पाटराखीला आली होती कलवरी म्हणून. तिचं नाव काय होतं? तुम्ही नका सांगू, सगळे हुशारे. पाठीमागचे यांच्या मालिका पाहून कोण चपात्या करपून गेल्या सगळ्या, चपात्यांसोबत बुद्धी पण करपून गेली. तिचं नाव आहे मंथरा दासी. तिचं नाव काय आहे लक्षात ठेवा. चला, तुमचं तसं पण तुमचं टायर पंक्चर आहे म्हणून आमची दुकानं झाले तर आम्हाला खातो कोण? विठ्ठल विठ्ठल. बरोबर आहे. आता ऐका, तिचं नाव काय होतं? मंथरा. असं करून कीर्तन केलं का खेळीमेळी गदारोळी आनंदे, सगळ्यांच्या लक्षात राहतं बाबा. तिचं नाव मंथरा होतं. आता लक्षपूर्वक ऐका. आणि ती मंथरा कधीच धुणं धुवायला गेली नव्हती, पण तिला बुद्धी सुचली धुणं धुण्याची. जसं एरवी आपल्या स्त्रियांना सवय असते धुणं धुण्याची, तुमच्या इकडचे नाही बरं, लांबच्या सांगतोय, तिकडे गेल्या दुसऱ्या कुठं आणायच्या त्या सांगायच्या. ऐका, तिच्या मनात कधीच धुणं न धुणारी, तिच्या मनात आलाच आपण धुणं धुवायला जायचं. आपलं त्या बकेटमध्ये धुणं दूध भरलं, काही काही मातेचं धुणं भरलं आणि गेले नदीवरती. नदीचं नाव काय सांगितलं होतं मी पाठीमागचे?
शरयू.
शाबास. काय नाव सांगितलं मी? शरयू माता. शरयू माते, शरयू मातेवरती गेली.
ती बकेट खाली ठेवली, धुणं धुवून घेतलं आणि पोटात भूक लागली. आता कधी कधीच धुणं धुतलेलं नव्हतं, धुणं धुतल्यावर भूक लागणारच आहे. भूक लागली, इकडे तिकडे पाहिलं, खायला काहीच भेटलं नाही. पण शरयू मातेच्या पलीकडे डोकावल्याच्या नंतर नजर स्थिरावली समोरच्या शेतावरती, नदीच्या पलीकडं. आणि त्या पलीकडच्या शेतामध्ये टरबूज, आपल्या भाषेत कलिंगड लावलेले होते आणि ते कलिंगड असे टम फुगलेले होते बाबा. आणि ते कलिंगड तिने अलीकडून पाहिले, मग कलिंगड केवढले असतील विचार करा. नदीच्या अलीकडून पलीकडचे कलिंगड डोळ्याला दिसले होते टम फुगलेले. ही शरयू मातेच्या पाण्यातून रस्ता करत पलीकडे गेली आणि एक टरबूज तोडलं. तर का उपसरपंच साहेब, टरबूज तोडलं कलिंगड आणि एका दगडावरती फोडलं, सावलीला घेऊन गेली. त्या ते झाडाखाली बसली. त्या झाडाचं नाव आहे हिवर. आता लक्षपूर्वक ऐका, त्या झाडाचं नाव काय आहे? हिवर. आणि त्या हिवराच्या वरती लंकेतून आलेला विकल्प वर बसला होता. कुठं बसला होता विकल्प? हिवराच्या झाडावरती वर. हिने ते कलिंगड आणलं, हिवराच्या सावलीला बसली आणि दगडावर कलिंगड फोडलं. हा, असं फोडलं, ते भरलेलं होतं म्हणून बट वाजलं, ते बट वाजलं, तसं फुटलं. फुटल्याच्या नंतर दोन भाग झाले. फुटलं तेव्हा स्वराज महाराज त्याचा कलर होता सफेद. लक्षपूर्वक ऐका, त्याच्यात वरचा बसलेला घुसला विकल्प, कलर कसा आहे आता? लय कलिंगड खात जाऊ नका, लाल. इकडे कोणी नाही लावले कलिंगडाचं शेत ना, ते म्हणून बाबा तू घाटतो तर बघतो तुझ्याकडे, असं नाही का? ऐका, त्याचा कलर झाला लाल, त्याच्यात विकल्प घुसला आणि तो विकल्प तिने ते कलिंगड तिनं खाल्लं. आता खाल्लेल्या कलिंगडामध्ये बसलेला होता विकल्प. आता बसलेला विकल्प गेला कुठं? पोटात. आणि आतमध्ये बसलेला विकल्प आता गडबड करायला लागला. शर्वमता पार झाली, अयोध्या नगरीमध्ये प्रवेश झाला, महालामध्ये आली आणि आल्याच्या नंतर गडबडा लोळायला लागली. कैकेयी माता जवळ आली, म्हटलं तुझ्या पोटात दुखते का? म्हटले माझ्या पोटात दुखत नाही, मला तुझी किव येते म्हणून मला वाईट वाटतंय, म्हणून मी गडबड्या लोळते. माझी किव यायला तुला काय झाली आणि माझी कधीपासून तुला किव यायला लागली? अगं म्हटली लाज वाटू दे तुला लाज, तुझ्यासाठी घरदार सोडलं, माझा सोन्यासारखा भाऊ सोडला, माझ्यावरती नित्यांत आणि अत्यंत प्रेम करणारे मायबाप सोडले आणि तुझं कल्याण व्हावा म्हणून मी सगळ्या माझ्या सगळ्या मायबापाला सोडलं, माझ्या परिवाराला सोडलं, माझा प्रपंच सोडला, माझ्या साऱ्या संसाराचा त्याग केला, माझ्या मायबाप सोडले, माझा भाऊ सोडला, माझ्या बहिणी सोडल्या, सगळ्यांचा त्याग केला आणि तुझं कल्याण व्हावा म्हणून तुझ्या मागं पाठ राखीन म्हणून आली. आता एवढं म्हटल्याच्या नंतर कोणत्या स्त्रीला वाईट नाही वाटणार?
म्हटले अगं ये ग बाई, ये जवळ जवळ बसवलं पालगावरती, उंच व्यासपीठावरती बसवलं. म्हटलं अगं असं का बोलते, असं का बोलते म्हटल्याच्या नंतर सांगायला लागली, अगं तुझा मुलगा कोण आहे? म्हटले माझा राम आहे, माझा लक्ष्मण आहे, माझा भरत आहे, माझा शत्रुघ्न आहे. नक्की कोणत्या मुलाबद्दल तू बोलती? हे कोणाचे वाक्य आहे? कैकेयी मातेचे. आपण कैकेयीला दोषी मानतो कारण तिच्यामुळे श्रीराम प्रभू वनवासाला गेले. ती तिला दोषी मानण्यात उपयोग किंवा तिला दोषी मानायचं नाही. आता ऐका, म्हटले अगं तू असे चार चार मुलांची काय नावं घेते, तुझा कोण आहे? तुझा भरत आणि शत्रुघ्न आहे. म्हटले आता रामाला कशा पाहिजे त्या गादीवरती बसवायचंय? नाही नाही, तुझा पोरगा भरत गादीवरती बसला पाहिजे आणि रामाचा रामाचं काय करायचं म्हणे त्याला वनवासाला पाठव. महाराज राग आला काही काही मातेला, अशा बांगड्या मागं केल्या, संकन कानपटाखाली वाजवली विकास महाराज. हा, तुम्ही दोघांनी वाजवली, तिने एकच वाजवली, म्हणजे संकन कानाखाली वाजवली. आता मात्र त्या उंच व्यासपीठावर बसली होती का नाही गादीवरती, त्याचाही त्याग केला. गडबडायला लोळायला लागली, रडायला लागली, आक्रोश करायला लागली आणि पुन्हा म्हणायला लागली, सोन्यासारख्या भावाचा त्याग केला, मायबाप सोडले, सोन्यासारखा भाऊ सोडला, बहिणींचा त्याग केला, आजोबा पंजोबाचा त्याग केला आणि तुझं भलं व्हावं आणि म्हणून तुझ्यासाठी आले. रडायला लागली हो.